नमस्कार मित्रांनो, Modern Farming म्हणजे आधुनिक शेती युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे बारामती तालुक्यातला चाँद वाला बोकड. राजेंद्र लालोसो भापकर यांचा कारखेल गावातला, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि कारखेल या गावातनं भापकरांची वस्ती कोणी जरी म्हटलं, कोरेश्वर रोडवरती 1 किलोमीटर अंतरावरती आहे. तुम्हाला पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे, त्याच्यामुळे विचारायचं जर असेल तर मोबाईलवरती कॉन्टॅक्ट करून इथे येण्यासाठी तुम्हाला पत्ता ऍड्रेस विचारता येईल. बोकडाचा विशेष सांगायचं जर म्हटलं तर गावरान जातीमधला बोकड आहे, पूर्ण काळा खाप बोकड आहे, पाठशिंगा स्वरूपाचा, चंद्रकोर तुमच्या समोरच आहे, स्पष्ट दिसत आहे. अजून काही शंका असतील तर येऊनही पॉईंटवर बघू शकता. 70 किलो प्लस बोकड आहे, म्हणजे बॉडी स्ट्रक्चर कसल्याही प्रकारची खोट जी जनावरांमध्ये असते ती अजिबात नाहीये. खूप सुंदर स्वरूपातलं बॉडी स्ट्रक्चर आहे. टेल असो, पायाची ठेवण असो किंवा इतर बाकीचं सगळं ओव्हरऑल स्ट्रक्चर. बकरीचा सण 20 दिवसावरती येऊन ठेपलेला आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये जी आहे चांदवाल्या बोकडाची मागणी थोडीफार प्रमाणात वाढलेली आहे. आणि बऱ्याच जणांचा हा एक आवडीचा विषय असतो की त्यांना चाँद वाला बोकड कुर्बानीसाठी हवा असतो. तर अशा स्वरूपावरती मी चॅनलच्या माध्यमातून जे काही बोकड घेऊन येत आहे हे सर्व तुम्ही जास्तीत जास्त स्वरूपामध्ये लोकांपर्यंत पाठवू शकता. तसं जर पाहिलं तर पुणे जिल्ह्यातला आपल्या चॅनलवरचा हा पहिला बोकड आहे. तसं आपण भरपूर महाराष्ट्रातले इतर विभाग कव्हर केले, तर बारामती तालुक्यातला बोकड आहे. जवळपासच्या व्यापाऱ्यांना असो किंवा इतर कोणालाही जरी पाहिजे असेल, दिल्या गेलेल्या मोबाईल नंबरवरती फोन करून ऍड्रेसवरती येऊन स्वतः बोकड पाहू शकता. व्यवहार हा समोरासमोर केलेला कधीही चांगला. आणि भापकरांचा हा जो बोकड आहे तो खूप सुंदर आहे. पर्सनली एक 70-80 किलोच्या आसपासचा बोकड आहे. वजन काय काट्यावर केलेलं नाहीये, पण तुम्हा सर्वांना नक्की आवडेल असा बोकड आहे. येऊन बघा एकदा, आवडला तर व्यवहार 100% करा. माझा उद्देश स्पष्ट आहे, चॅनलच्या माध्यमातून हे सर्व चांदवाले बोकड तुमच्यासाठी मार्केटमध्ये उपलब्ध करून देत आहे. याचं कारण असं आहे की लॉकडाऊनची परिस्थिती आहे आणि खूप सर्व जे बाजार आहेत ते बंद आहेत. ह्या सर्व माध्यमातून एक चांगली चळवळ सुरू झालेली आहे. मित्रांनो, शेळी पालनाच्या बाबतीत तर सर्व व्हिडिओ तुम्हाला टाकतच असतो, कारण आपल्या चॅनलवरती प्रत्येक गोष्ट, चारा व्यवस्थापन असो किंवा रोगराई असो, ह्या सर्व गोष्टीवरती चॅनलवरती व्हिडिओ असतात. तुम्हाला व्हिडिओ 100% आवडतात. तर हे चांदवाले बोकड हे थोडेसे महाराष्ट्रामध्ये असो किंवा भारतामध्ये असो थोडेसे फेमस करा, कारण नक्कीच शेळी पालकाचा म्हणजे एका शेतकऱ्याचा फायदा यातून झाला पाहिजे. हा माझाही उद्देश आहे आणि तुम्हालाही माहिती आहे, त्याच्यामुळं ही सर्व चळवळ आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक तर करायचीच आहे जाता जाता, आणि हा बोकड कसा वाटला एक कमेंट करून तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हे सर्व आजूबाजूचे शेळी पालनाचे व्हिडिओ पहा आणि तुमच्या शेळी पालनाला चांगल्या उंचीवरती घेऊन जा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.